साहित्य सख्यातर्फे आयोजित manatlya athvani madhli sutti नि डब्याच्या गोष्टी सादर करीत आहे ujwala Karambelkar. माझं अकरावीपर्यंतचं शिक्षण कोकणात झालं. शाळेपासून घर जवळ असल्याने मधल्या सुट्टीत घरीच जेवायला जायचे मी. मी घरी येते हे पाहून आजी ताट तयार करून ठेवायची. मी हातपाय धुवून पटकन जेवून पळत पळत शाळेत जायचे. आजी सांगायची, पाणी पी, धावत जाऊ नकोस. पण मी दुर्लक्ष करून पळत सुटे, कारण लांबून येणाऱ्या मैत्रिणी डबा आणीत असत. त्यांचा डबा खाऊन झाला की खेळायचं, गप्पा मारायच्या किंवा मधल्या सुट्टीनंतरच्या तासाचा घरचा अभ्यास राहिला असेल तर तो अभ्यास काही मुली करीत. माझी आई शिक्षिका असल्याने तिला तिचे विद्यार्थी कधी फुलं गजरे देत. आई मला द्यायची, मग मी माझ्या मैत्रिणींना ते देत असे. पुढे नोकरीच्या निमित्ताने डबा न्यावा लागत असे. सहकाऱ्यांबरोबर डबा खाताना खूप मजा यायची. प्रत्येकीच्या डब्यातली भाजी किंवा इतर काही असल्यास त्याची रेसिपी विचारली जायची. भाजी एकच, पण प्रत्येकीची करण्याची पद्धत वेगळी असल्याने प्रत्येकजण इतरांच्या डब्यातील भाजी चवीचवीने खात. डब्यात लोणचं, मिरची, चटणी असे पदार्थ असले तर त्याच्या कृती विचारून तसे घरी करून डब्यात घेऊन जात असू. हे सगळं मधल्या सुट्टीत होत असलं तरी आपल्या वर्गातील मुलांनी डबा आणला आहे की नाही, काय आणलं आहे हे पाहिलं जायचं. रोज डब्यात पोळी भाजी आणण्याची सक्ती होती. आठवड्यातून एक दिवस ठरलेला होता, त्या दिवशी खाऊ आणायचा. मग त्याची वाटावाटी व्हायची. विद्यार्थी त्या दिवशी मधल्या सुट्टीची जणू काही वाटच पाहायचे. डब्यात थालीपीठ, धिरडं, पुरी भाजी, उपमा, पोहे असे पारंपरिक पदार्थ असायचे. पण तेही खाताना मुले खुशीत असायची. आम्ही शिक्षकांनी असं ठरवलं होतं की एक वार आपणही मुलांना काहीतरी वेगळा खाऊ द्यायचा. मुलं लहान असल्यामुळे त्याची वाट पाहत असत. पुढे शालेय पोषण आहार सुरू झाला. मग मुलांचा डबा आणणं बंद झालं. रोज खिचडीच असायची, पण मुगाची खिचडी, मटकीची खिचडी, पुलाव, वांगं बटाटा घालून खिचडी, एक दिवस आमटी भात, पिठलं भात असं असायचं. शनिवारी मात्र खाऊ असायचा. तेही मुलं आवडीनं घेत असत. पण रोज पदार्थाची चव घेणं हे शिक्षकांना बंधनकारक होतं बरं. नंतर मुलांना खिचडी द्यायची. त्या खिचडीबरोबर काही विद्यार्थी थोडीशी पोळी भाजी घेऊन घरून घेऊन येत. माझ्या वर्गातील एक विद्यार्थी भजी आणायचा. त्याची आई त्याला दोन तरी भजी देत असे. भजी म्हणजे छोटासा बेसन पोळाच. त्याला विचारलं, काय आणले डब्यात, तर तो सांगायचा भजा. मी गमतीनं त्याचं नाव भजा ठेवलं होतं. भजा म्हटलं की तोही खुदकन हसायचा.
प्रत्येकीकडे एकतरी पदार्थ चांगला बनवण्याची कला होती. मी डब्यात डाळिंबीची उसळ किंवा मुळ्याची कोशिंबीर नेली की सर्वजणी आवडीनं खात असत. दिवाळीत तर मी केलेली चकली आणि रवा बेसन लाडू सर्वांनाच आवडत. दिवाळीची सुट्टी लागली की मैत्रिणी सांगत, सुट्टी संपली की चकली आणि लाडू हवाच. मी आठवणीने घेऊन जात असे. माझी एक सहकारी सिकेती पद्धतीचे कानवले खूप छान करायची. कानवले म्हणजे करंजी, पण तिला छान परत सुटलेले ओतप्रोत भरलेली करंजी. निवृत्त होऊन इतकी वर्ष झाली, पण काही आठवणी अजूनही ताज्या आहेत. इतरांना खाऊ घालणं आणि इतरांच्या डब्यातील खाणं ही त्यावेळची मजाच होती. माझ्याबरोबरच्या सर्वजणी आता निवृत्त झाल्या आहेत, पण कधीतरी एखादी जरी भेटली तरी मागच्या आठवणी निघतात आणि रस्त्यातच गप्पा मारतो आणि त्यात वेळ कसा गेला हे कळतच नाही आणि परत भेटू असं म्हणून एकमेकांचा निरोप घेतो.